आम्ही 1993 पासून कक्षाचे प्रयत्न करून ह्या जागेसंदर्भात संपूर्ण कागदपत्र मंत्रालयात दिली असताना पुन्हा आयुक्ताच्या मार्फत आणि ती जागा आमची मंजूर झालेली जागा अशोकराव माने यांनी पैसा आणि राजकीय दबाव यंत्रणा वापरून प्रशासनावर आमची जागा हडप केलेली आहे. त्यांच्या कोल्हापुरात काय संबंध आहे? काय कोल्हापूरसाठी त्यांनी केलेलं आहे? आणि आमची हक्काची जागा त्यांनी हडप केलेली आहे. तर त्यासाठी आम्ही त्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन उभा करत आहोत. इव्हन आत्महत्या जरी करायला लागली तर आम्ही मागे पुढे करणार नाही आणि आम्ही आयुष्य ह्यात काढलेलं आहे. आणि आम्ही एवढं झटून जर जागा मिळत नसेल, असं दाखवत असेल, आमच्या पुढल्या पिढीला कोण देणार आहे आणि कोण विचारणार आहे? म्हणून आम्ही निकालाची लढाई लढणार आहोत, आंदोलन करणार आहोत. पाहिजे तेवढं करायचं तेवढं आम्ही त्यांच्याविरुद्ध हे करणार आहे. आणि त्यांनी केलेले अति चुकीचे केलेलं आहे. म्हणून त्यांनी आमची जागा आम्हाला उघडून परत द्यावी. आम्ही त्यांना डोक्यावर घेतो पाहिजे, पण आमचा समाज तो सुखी होईल त्यामुळे. आणि त्यांना हे एवढं महाग होणार आहे की त्यांना कुठल्याही गावात जायला आम्ही तोंड ठेवणार नाही. गावोगाव आम्ही त्यांचे आंदोलन करणार आहे आणि लोकांना जनजागृत करणार आहे.
ठीक आहे, तुमचं नाव सांगा.
माझं नाव अशोक गायकवाड, कोल्हापुरी चप्पल क्लस्टर चेअरमन.